सांगायचं तात्पुरतं, जसे बाबा आले तसं. आज तुमच्या डोक्यामध्ये काही विचार आहे का? अरे मरणारे माणसं 10-12 पत्ता लागला नाही आदल्या सारी, दुसऱ्या सारी एक वाचलं ना, आता 50 राहते का? काही अनुभव घेतला का याच्या डोक्यात? 50 सांगितलं मला की 50 माणसाला पानं लागले आणि ठेवून नीट झाले. हा तरी काही विचार तुम्हाला? कशाला ती दुसरं पाहिजे? देवाचं ध्यान करा, हरिपाठ घ्या, पोथ्या वाचा, एकमेकाच्या सोयीना राहा. का बाबा येणार नाही? तुमचं सगळं गेलं, पण तुम्ही जे भावना ठेवली ते काय बाबा नाही म्हणणार. बाबाला सगळे चांगले आहेत. आज 50 पानं तुमच्या ठिकाणी लागले होते का? बोला ना कोणी. 50 पानातून एक तरी गेले का? आणि तेव्हा त्या 7-8 लोकातून एक तरी वाचले का? एवढी जागा ही पावन झाली. संजीवनी मंत्र करून सारा वैर निंदा द्वेष जाऊ या नात्याने मुक्काम केला, पण ते भूत बाध पळले, पण तुमचे जीत भूतळे जसे ना तसेच आहेत. पहा, तुमची निंदा करणे आता जाण्याचा मला टाइम होईल, पण मी येतच नव्हतो, पण बोललं ते करावं लागतं. कोळी साहेबांना जरी तारीख घेतली तरी बाबाची, बाबांनी घेतली तरी बाबाची, पण तुमचं ऐकल्यानंतर असं इकडे तोंड करूशी वाटाना. मला पहिल्यांदाच सांगितलं होतं, बाबा त्या गावात जात्या कशाला, तुमचं काय उपयोग आहे. पण या दादानी मला भर उपारी घालून आणलं तर चांगलं झालं, ते काही वाईट झालं नाही. तुमच्या गावातला व्याप निघाला, हेच बाबाचं भांडवल. आणि तुम्ही उजून जसे तसे तुमच्या गावात जर भांडणं झगडं झाले तर लोक माझ्या नाकाची कटाई करणार नाही का? कशाला राहते बाबा तिथे, जे येते तोच गोंधळ आहे. तुम्ही अजून हे सोडित नाही तर बाबाला आणण्याची इच्छा करू नका. आता यापुढे हात जोडून विनंती करता, तुमचे तुम्ही नांदा, जसं तुमचं कार्य असेल तसं करा, बाबाचं काय म्हणणं नाही. पण या कोळी साहेबाच्या म्हणून बाबांनी 4, 10, 5 मिनिटं तुमच्याशी भाषण करणं ते ठरलं आहे आणि आलो आहे. यापुढे तुम्हाला हात जोडून विनंती, तुमचा जसा व्यवहार असेल तसं करा बाबा. बाबांनी येऊन तरी काय केलं, तुमचा तर व्याप गेलाच नाही. जरा विचार करा, तुमची निंदा करीत नाही, तुमचा अपमान करीत नाही. ऐकल्याबरोबर जीवाचा तडफडा झाला. बाबा म्हणे तिथे काहीतरी होऊन राहिले म्हणे. ताबडतोब निरूप आला आणि एवढा उल्हास होता तुमच्या गावात यायला की साहेब तुमच्या तिथे येईल आणि तिथे जाईल. पण ते ऐकल्याबरोबर सगळे गेलं, पण बोललं तसं करावं लागत. म्हणून बाबा आता इतकं सांडून आणि इथे आले तर त्या काय त्या पालख्याचा रोम काय जोम, हा जसा आनंद झालाय उघडून. आणि तिथून परतायचं, पण मनाला खाल्लं की नाही. आज आपण त्यांना कबूल केलाय कोळी साहेबांना. मी थोडा वेळ आपला दर्शन देईल, 5 मिनिटं राहील येईल, पण त्यापेक्षा आणखी 2 शब्द एवढेच सांगत आहे तुम्हाला, हे तुम्ही करा का नका करू.